नमस्कार, मी लतिका. तर चला आता 6:30 6:45 वाजलेले आहेत आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर सायंकाळचे 6:30 6:45 वाजलेले आहेत. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि आपण जी पाठीमागच्या वेळेस गवार लावलेली बघा, मी गावठी गवार लावलेली, तर तिला शेंगा भरपूर अशा आलेल्या आहेत. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. तर चला तो दाखवते तुम्हाला की किती भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत. आहे ना कार्तिक बघा वाचत बसलाय. तर कार्तिक कोणतं पुस्तक वाचतोय बघू.
मृत्युंजय.
बघा, हे मृत्युंजय कादंबरी वाचतोय कार्तिक आमचा. तर किती वेळ पेजवर आहे कार्तिक?
139.
139.
हा.
वाच, कंप्लीट करा सगळे. तर तो कादंबरी वाचतोय बघा. तर त्याला आवड आहे वाचण्याची, तर वाचतोय. तर चला तुम्हाला दाखवते मी गवार, गावठी गवार बघा किती आलेली आहे. तर हे बघा किती शेंगा लागलेत, तुम्हाला दाखवते. आणि हे ना गावठी गवार आहे, हे बघा छोटी छोटी इतकी भारी लागते ना चवीला. लाल तिखट किंवा आपला जो काय घरगुती काळा मसाला आणि मीठ आणि तेल एवढ्यात जरी केली ना तर एवढी भारी लागते, तुम्हाला सांगू, खूप छान लागते. तर बघा हे एवढी अशी मी झाडं लावलेली, तर छोटी होती त्यावेळेस मी तुम्हाला दाखवलेलं, त्याच्यानंतर मग आत्ताच दाखवते. तर भरपूर आलेली आहे बघा गवार. तर तरी माझी एक भाजी होईल आमच्या तिघांना मिळून. आणि वांग्याच्या झाडांना बघा दाखवतो तुम्हाला किती वांगी आलेली आहेत. बघा मस्त अशी वांगी आलेली आहेत. तर तुम्हाला मी आहे ना एक दिवस चुलीवरती भरलेलं वांगं करून दाखवेन नक्कीच. आणि इथं पण गवार आहे बघा. तर इकडं काय एवढी आलेली नाही आहे गवार, पण इकडं भरपूर अशी गवार आलेली आहे. तर आता आहे ना मी तोडून घेते सगळी गवार. तर गवारीची झाडं असतात ना ती खूप नाजूक असतात बघा. तर ती जी गवार तोडताना आहे ना खूप नाजूक तोडावी लागते, कारण कधी कधी झाडसुद्धा निघून येतं आणि त्याच्यामुळं हळूच गवार तोडावी लागते. आणि जी हाताला कूस पण लागते त्याची बघा गवार तोडते बघा, ही अशी गवार आहे. तर ही आपली गावठी गवार खूप छान लागते चवीला, मला तर एवढी आवडते की नाही. तर या झाडाला आहे ना भरपूर अशी कूस असते आणि गावठी गवारीच्या झाडाला आहे ना भरपूर कूस लागते, तर हाताला खास सुटते. खरं शर्ट वगैरे घालूनच तोडली पाहिजे, पण आता थोडी आहे म्हणून मी काही शर्ट वगैरे घातला नाही आहे, नाहीतर मग शर्ट घालावा लागला असता बघा. तरीसुद्धा मला आता माझ्या हातांना आहे ना खास सुटायला लागलेली आहे. तर आता सगळ्या शेंगा तोडून घेते.
बघा एवढी गवार निघाली, दोनच झाडं तोडली तरी सुद्धा एवढी गवार निघालेली आहे. आता भरपूर झाडं आहेत, तर सगळी गवार तोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती निघाली ती. तर बघू शकता एवढी गवार निघालेली आहे, म्हणजे जवळजवळ ही पावशेरच्या वर गवार आहे. तर बघा, आणि छान मस्त अशी कोवळी लुसलुशीत गवार आहे बघा. आणि ही जी आहे ती विलायती आपली गवार, ही कवळी तोडली मी शेंग, ही जी काय विलायती, आणि ही आपली गावठी. तर हे बघा मस्त आहे ना. तर आता याची भाजी पण तितकीच टेस्टी होती. तर चला, तर मी काय आज बनवणार नाही आहे लगेच. मी आता भाजीपाला आहे फ्रीजमध्ये भरपूर, त्याच्यामुळं मग याचा नंबर कधी लागेल ते काही सांगता येणार नाही. तर चला तुळशीला दिवा लावते. तर पाठीमागच्या वेळेस आहे ना मला एका ताईंनी सांगितलेलं की दिवा असाच लावत जाऊ नका ताई म्हणून, तो तांदळामध्ये ठेवून लावत जा. तर मी आहे ना आत्ताच्या वेळेस आहे ना तांदळाच्या वेळेस म्हणजे तेव्हापासूनच तांदळामध्येच ठेवून मग दिवा लावते. तर असं झालेली आहे आता देवपूजा, संध्याकाळची सायंकाळची देवपूजा. तुळशीला दिवा लावला, देवांना पण दिवा लावलेला आहे. बघा <laughs> कशी आहे मणी आमची. आणि कार्तिक तिची सेवा करतो आणि ती कशी सेवा करून घेते बघा, तिला कसं भारी वाटतंय. <laughs> म्हणे ए म्हणे काय ग हं. तर अशी आहे आमची मनी म्याव. तर मनी म्यावला आहे ना आमच्या 4 पिल्ली झालेली आहेत, 4. तर तुम्हाला मी लवकरच दाखवेन, अजून छोटीशी आहेत पिल्लं ती, त्याच्यामुळं नाही दाखवलं, पण थोडी मोठी झाली ना मग तुम्हाला दाखवते. तर चला आता इथं माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर चूल पेटवलेली आहे आणि चुलीवरती आहे ना कढई ठेवली आणि अगदी साध्या पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट, कढीपत्ता याची फोडणी दिली. अगदी रसाभाजी बनवणार आहे बटाट्याची शॉर्टकटमध्ये. तर त्यासाठी काही जास्त मसाला वगैरे नाही मी वापरला. तर इथं फक्त शेंगदाणे असे खरपूस भाजले आणि त्याच्यामध्ये लसूण अशी मिक्सरला पेस्ट केली आणि तेवढंच टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर छान असा बटाटे, अशी पण बटाट्याची रसाभाजी खूप छान होते, आम्हाला आवडते. ज्यावेळेस पातळ भाजी करायची असेल ना तर त्यावेळेस मग मी अशाच पद्धतीची बटाट्याची भाजी बनवते. आणि चुलीवरती आहे ना कोणताही पदार्थ कसाही केला ना तरीसुद्धा त्याला चव खूप छान लागते. अगदी ही बटाट्याची भाजी मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली, पण तरीसुद्धा खूप छान झाली. तर मिस्टरांनी काय खायला आणले बघा, वेपर्सचे पुडे. <laughs> हं? कार्तिक, पप्पांनी खायला आणलंय बघ.
नाही नाही नाही.
आम्हाला.
बा नको खात.
खा ना.
हो खत मला पप्पांनी दिलं बस, मला नाही जास्त वेपर्स आवडत, तू खा.
मग काय नाही.
तर आता इथं माझी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे बघा. बटाटा छान असा मऊसूत शिजलेला आहे आणि त्याच्यावरती आहे ना अशी कोथिंबीर टाकली, छान लागते. तर एक दोन व्यक्तींसाठीच बनवलेली, त्यामुळं खूप थोडीशीच बनवली आहे. आणि त्याच्यानंतर मग मेथीची भाजी, भाकरी वगैरे असं स्वयंपाक बनवला मी. तर आता इथं मी चुलीवरती छान अशा मस्त बाजरीच्या भाकरी बनवून घेते. तर चला, चुलीवरती स्वयंपाक करायला आहे ना खरंच छान वाटतं आणि कधी स्वयंपाक होतो हेही समजत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये आहे ना घरामध्ये खूप गरम होतं, त्यामुळे आहे ना असं बाहेर स्वयंपाक करायलाच छान वाटतं. आणि हवा पण एवढी छान येत होती ना, त्यामुळे स्वयंपाकसुद्धा खूप पटकन झाला. आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या, मेथीची भाजी बनवली आणि अशा पद्धतीने माझं संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन असतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आज? तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता इथं आहे ना तवा तापलाय का ते चेक केलं आणि भाकरी टाकली बघा. तर अशा पद्धतीने गावाकडे मोठ्या मोठ्या भाकरी ह्या बनवल्या जातात. छोट्या छोट्या भाकरी मी काही बनवत बसत नाही. मला येतात छोट्याशा भाकरी बनवायला, पण मी जास्त छोट्या भाकरी बनवत नाही, कारण पटकन स्वयंपाक करायला मला आवडतं. आणि छोट्या छोट्या भाकरी बनवत बसले ना मग खूप टाईम होतो. मग पटकन अशा मोठ्या भाकरी केल्या ना मग पटकन स्वयंपाकसुद्धा होतो. तर चला आता सगळा स्वयंपाक झाला आणि त्याच्यानंतर आहे ना छान असे आरावरती मस्त असे मी पापड पण भाजले, तेही तुम्हाला दाखवते.
मी हलवते चांगली आणि आता याच्यामध्ये मेथीची भाजी टाकणार आहे. तव्यावरती आहे ना अशीच मिरची आणि लसूण घालूनच खूप छान होते मेथीची भाजी. आता याच्यात मी शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच टाकणार नाही, पण तरीसुद्धा चवीला खूप छान लागते. इथं आहे ना माझी मेथीची भाजी तयार झाली बघा. आणि आता इथं मग छान असा आर पडलेला आहे चुलीचा. तर आता इथं आरावरती मी छान असे पापड भाजणार आहे. आणि उडदाचे पापड आहे ना चुलीच्या आरावरती एवढे छान लागतात ना, खूप छान भाजले पण जातात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. आणि असे आरावरचे पापड खायला खरंच मस्त मज्जा येते. गावाकडची ही जी मज्जा असते ना ती अनुभवायला खरंच खूप छान वाटतं. तर संध्याकाळचं हे असं आमचं असतं उडदाचे पापड चुलीच्या आरावरती भाजून वगैरे खायचं. तर तळलेले पदार्थ जास्त काय आम्ही खात नाही आहे, पण असे उडदाचे पापड भाजून खायला आम्हाला सर्वांना आवडतं. तर छान असं आता पापड वगैरे भाजले आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर उन्हाळ्यामध्ये आहे ना गावाकडे आहे ना अंगणामध्ये जेवणाच्या अशा पंक्ती पडतात. तर आम्ही तसंच काहीतरी आहे ना दररोज आहे ना संध्याकाळचं जेवण झालं म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला ना की असं बघा संध्याकाळचं आहे ना मस्त असं हवेशीर अंगणामध्ये छान जेवायला बसतो. तर खूप छान वाटतं असं अंगणामध्ये जेवायला आणि जेवणसुद्धा खूप पोटभरीचं होतं, खूप छान वाटतं. लोणचं असतं, पापड असतं, आरावरती भाजलेला हा पापड असतो आणि पातळ सुक्या भाजी, भाकरी, बाजरीची भाकरी असते. तर असं काही जेवण असतं. तर या सगळेजण जेवायला.